राम राम. मनुष्याच्या शरीरामध्ये तीन नाड्या असतात. डाव्या बाजूच्या शरीरामध्ये जी नाडी असते तिला इडा नाडी म्हणतात. उजव्या भागामध्ये जी नाडी असते तिला पिंगला नाडी म्हणतात आणि मध्यभागी आपल्या शरीराच्या पाठीच्या कण्यातून जी नाडी जाते तिला सुषुम्ना नाडी म्हणतात. आता इडा नाडीला चंद्रनाडी पण म्हणतात आणि पिंगला नाडीला सूर्यनाडी पण म्हणतात. आता ह्या नाड्या जागृत कशा होतात? आपण श्वासोश्वास घेतो त्यावेळेस का होतं की तुम्ही पहा, एका वेळेस एकच नाकपुडी चालू असते, म्हणजे डावीकडची किंवा उजवीकडची. फार कमी वेळात कमी प्रमाणामध्ये दोन्ही नाकपुड्या चालू असतात. तर डावीकडेची जी नाकपुडी चालू असते त्यावेळेस ज्यावेळेस श्वासोश्वास घेतो त्यावेळेस इडा नाडी जागृत होत असते. आता समजा डावीकडची नाकपुडी जर बंद असेल तर तिला कसं जागृत करावं? तर आपण उजव्या कुशीवरती झोपावं, त्यावेळेस डावी नाकपुडी चालू होते. डाव्या नाकपुडी इडा नाडी चालू असेल तर शरीरामध्ये थंडी असते, थंडपणा असतो, मन शांत होतं. अंग जर गरम असेल तर डाव्या नाकपुडीतून श्वासोश्वास घ्यावा, आपलं अंग गरम असलेलं थोडं थंड होतं. आता उजवी नाकपुडी ज्यावेळेस चालू असते त्यावेळेस ती पिंगला नाडी जागृत असते आणि ही जर समजा बंद असेल तर डाव्या कुशीवरती झोपावं, म्हणजे उजवीकडचा जो भाग आहे, उजवी नाडी जी आहे पिंगला नाडी, ती जागृत होते. आणि त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस उजवीकडची नाडी पिंगला नाडी जागृत असते त्यावेळेस शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. थंडी वाजत असेल तर उजवी नाकपुडी जागृत करावी, उजव्या नाकपुडीतून श्वासोश्वास घ्यावा, थंडी कमी होते. अन्नाचं पचन होतं उजवी नाकपुडी जर चालू असेल. आणि दोन्ही नाड्या चालू असतील तर सुषुम्ना नाडी जागृत असते. सुषुम्ना नाडीचं फार महत्त्व आहे. सप्तचक्र, जे 7 चक्र आहेत शरीरामध्ये, ते जागृत करण्यासाठी सुषुम्ना नाडी फार महत्त्वाची आहे. जय सियाराम.